Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. Assistant office superintendent, assistant education officer, security supervisor, clerk or typist आणि पिऑन अशा वेकन्सीज आलेल्या आहेत. चला तर पाहूया पूर्ण ॲडव्हर्टिजमेंट. पण पूर्ण ॲडव्हर्टिजमेंट बघण्याआधी आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर बघा, ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन, लोकमत पेपरमध्ये आलेली आहे. सेंट्रल हिंदू मिलिटरी एज्युकेशन सोसायटी आहे. बघा, भोसला भवन, रामभूमी, धर्मवीर डॉक्टर बी एस मुंजे मार्ग, नाशिक four double two double zero five contact number दिलेला आहे. Applications are invited for qualified non teaching staff in our permanently non granted units. Non granted युनिटमध्ये ही स्टाफ वेकन्सी आहे. असिस्टंट ऑफिसर सुपरिटेंडंट, बघा, ग्रॅज्युएट असलं पाहिजे कोणत्याही स्ट्रीमचा, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह स्किल्स असल्या पाहिजे, पाच वर्षाचा एक्सपिरियन्स असला पाहिजे ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये. असिस्टंट एज्युकेशन ऑफिसर, पाच वर्षाचा एक्सपिरियन्स असला पाहिजे एज्युकेशनल ऑर्गनायझेशनमध्ये किंवा स सिमिलर वर्क प्रोफाईलमध्ये. Security supervisor, ex serviceman with relevant work profile असलं पाहिजे. क्लर्क आणि टायपिस्ट किंवा टायपिस्ट, ग्रॅज्युएशन कोणत्याही स्ट्रीममधनं, मराठी आणि इंग्लिश टायपिंग आलं पाहिजे. Peon male S S C tenth pass असलं पाहिजे. बघा, जर तुम्ही एलिजिबल असाल तर तुम्ही कलिय career dot Bhosla dot in he G link आहे, मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करून देईल. पंचवीस मार्च आधी सहा वाजेच्या आधी, पंचवीस मार्चला सहा वाजेच्या आधी तुम्हाला अप्लाय करायचं आहे. Salary as per C H M E society norms. ठीक आहे, तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.